धन्य धन्य बाजी प्रभू वीर आहे. धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रण धुरंधर शूर बहादर, तसा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्दी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. महाराजांनी शिवा काशीद यांना बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, वही महाराज, जातो की. आणि मग काय घडलं? काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरण्यास शिवबा पालखीत बाजी संगती. पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळ चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडलं सिद्दी. त्याने म्यानेतून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता, तू कौन है, वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडलं सिद्दी. सिद्दीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला. पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज राज, आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजे म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे होईल ते मिळून करू. आणि बाजी म्हणतायत, नाही, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला? काय काय? उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथन जावा, तोफ उडवावा द्याव इशाऱ्याला.
तुम्ही केलं पाहिजे प्रथम असा विशाळगडाला, तुम्ही केलं पाहिजे प्रथम असा विशाळगडाला.
आलो आलो आता चितीला.
मी ठार करतो सिद्धीला, बाजीचा धावतो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला. धर्म
सत्य भाव हा माझा याच भक्ताला, धर्म सत्य भाव हा माझा याच भक्ताला.
रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, तमा नाही मला र माझी, बाजी लावी जीवाजी, कधी पोचल तेथे गडावरी राज शिवाजी. रक्ताच्या थारोळ्यात असलेल्या बाजी प्रभू म्हणतायत, अशी सपकन असा गोळीचा वार बाजीला लागला तरी बाजी म्हणतायत, राजा राजा आपण गडावरती पोचला नाहीत राजा, जोवर आपण गडावरती पोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा. आणि मग काय घडलं? काय धडाडाडा आवाज कडाडला, धडाडाडा आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण.
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण.
दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रानजी.
बाजीने केले जीवाचे रान.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य, जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील, हार हार चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद.
कल्याण कविता छंद, कल्याण कविता छंद.
वंदितो गुरु देवानंदन, गातो शाहीर रामानंद हाजी, गातो शाहीर रामानंद हाजी, गातो शाहीर रामानंद हाजी. छत्रपती शिवाजी महाराज की धन्य धन्य बाजी प्रभुवीर आहे. धन्य धन्य बाजी प्रभुवीर, रण धुरंधर शूर बहादर, तसा तो धगधगता अंगार.
क्या बात है शाहीर.
धन्यवाद,
असा परफॉर्मन्स होता की त्यापुढे शब्द कमी पडतात, तोकडे पडतात आणि अंगावर असा सरसरून काटा उभा राहिला.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या परफॉर्मन्सनी, तुमच्या सगळ्यांच्याच सादरीकरणाने एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आपण अवधूत आणि महेश दोघांकडनंही जाणून घेणार आहोत त्यांना कसं वाटलं.
नक्कीच.
अवधूत,
कसं वाटलं म्हणजे काटा आला अंगावरती, डोळ्यात अश्रू आले, छातीत धडधड झाली, श्वास कोंडला. आणि मोठे मोठे दिग्दर्शक करोडो रुपये खर्च करून सिल्वर स्क्रीनवरती जो इतिहास जागा करू शकत नाहीत तो केवळ ह्या 4-5 लोकांनी म्हणून इथे जागा केला.
वा, क्या बात है.
धन्यवाद.
सगळं दिसलं आम्हाला, सगळं भिडलं आम्हाला. आम्ही तिथे खिंडीत होतो असं मला वाटलं आणि हे तुमचं खूप पुण्य आहे. आज तुम्ही ही सूरनवा ध्यासनवाच्या स्टेजच्या या रंगमंचाच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला ही जी सैर घडवून आणलीत त्या इतिहासाची, त्याबद्दल महाराष्ट्र तुमचा खूप खूप आभारी आहे.
क्या बात है. महेश.
शाहीर, फार सुंदर झालं.
धन्यवाद दादा.
मला अभिमान वाटतो मी अशा राष्ट्रात जन्मलो आहे जिथे अशी लोककला आहे.
धन्यवाद.
सर्वांग सुंदर. तुमच्या पोशाखापासून सुरुवातीला मारलेल्या डफेवरच्या थापेवरनं ते अगदी शेवटपर्यंत तो सुरुवात होती दृश्य स्वरूपात, मग शिरतो आम्ही त्या स्वरांमध्ये आणि मग अदृश्यातलं चित्र जे तुम्ही रंगवत होता इतिहासाचं तिथपर्यंत आम्हाला नेऊन पोचवलं तुम्ही.
धन्यवाद.
आता 2 दशकांपेक्षा जास्त काळ गेला, मी माझं वास्तव्य भारताबाहेर आहे, पण अशा गोष्टी पाहिल्या की वाटतं कुठेही असलो तरी डोळ्यात ज्याच्या पाणी येतं आणि छाती रुंदावते तो कुठेही असेल जगाच्या पाठीवर तो मराठी, आणि मी मराठी असल्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. खूप धन्यवाद.
वा वा वा. शाहीर, तुमचे आणि तुमच्या या सगळ्या साथीदारांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
कारण हा इतका विलक्षण अनुभव तुम्ही आम्हाला या मंचावर आज इथे आणून दिलात त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
जोरदार टाळ्या एकदा या सगळ्यांसाठी.
धन्यवाद.